सीताराम
जय बोला सीताराम मुंजोबा महाराज की जय. जे कोणाचे मान वगैरे पूर्ण झाले तर ते इथं वरणबट्टीचा कार्यक्रम वगैरे देतात, म्हणजे जेवणाचा कार्यक्रम. एक नंबर गाईज, एक नंबर.
जय श्रीराम गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात? उम्मीद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, माहीत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आहे गाईज 19 फेब्रुवारी, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, शिवजयंती. तर शिवजयंती तर आहेच, बाकी आपल्या रावेर तालुक्यामधील वाघोड गावाला मुंजोबांची जत्रा भरते, जे की मागच्या वर्षी जर तुम्ही असतील आपले सबस्क्रायबर तुम्हाला बघायला भेटले असेल मागच्या वर्षाची सुद्धा. पण या 3-4 सोमवारी ही मुंजोबांची जत्रा भरते. पण आजचा हा सर्वात मोठा दिवस असतो तो म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी. तर पौर्णिमेच्या दिवशी भरपूर मोठी अशी ही मुंजोबांची जत्रा भरते, ज्यावेळी लाखोंनी तिथं भक्त हे दर्शनासाठी येतात मुंजोबांचे.
फायनली मित्रांनो आपण निघालेलो वाघोड येथील मुंजोबा जत्रेसाठी जायला आणि आता आपण पोहोचलेलो आहे विठ्ठलराव शंकरराव नाईक कॉलेज म्हणजेच VS Naik कॉलेजकडे आणि भेटू तुम्हाला डायरेक्ट आता वाघोडला गेल्यावर. तर चला. या अगोदर मी गर्दी बघितलेली आहे वाघोड जत्रेमध्ये. हे बघू शकता तुम्ही, अजून टक्करमध्ये लोक आलेले आहे. हाव खानदेशनी जत्रा हाव नाही ना, हाई ना हाई देखा गाईज, हाई खानदेशनी जत्रा. हे बघा गाईज गर्दी आणि शिवाजी महाराजांचे मूर्त्या, त्यानंतर इथं रुमाल आणि इथं परत शिवाजी महाराजांचे मूर्त्या. अरे गाडी कोण लावताय ना भाऊ, गाडीत लावायला जागा भेटत नाही देवेंद्रराव. पुढं इतकी गर्दी आहे भयंकर. आता आपण गाडी वगैरे पार्क केलेली आहे, सो आता निघू आपण जत्रा बघायला. चला सर्वात अगोदर टोप्या वगैरेची प्राइस बघू कॅपची, कारण की इतकं भयंकर ऊन आहे आणि ही कॅप तर आहेच, पण बाकी आपण अजून काही रेट वगैरे बघू. जर चांगले आपल्या रेंजमध्ये आली तर घेऊन टाकू एक दोन. आणि गर्दी खतरनाक आहे गाईज, गर्दी म्हणजे विचारू नका डायरेक्ट. इकडे खेळणे वगैरे.
सोन्या मामा कुठे आहे? सोन्या मामा.
हा सोन्या मामा इकडे आणि देवेंद्र भाऊले सोन्या म्हणता गाईज. हे बघा गर्दी गर्दी गर्दी. टोप्या कुठे रे देवेंद्र?
हे बघा इकडे बांगड्या वगैरे. त्यानंतर इथं बघा किती भारी भारी शोचे झाड आहे. कितने का है काका झाड़ ये?
160 का है.
160 का है क्या? क्या जोड़ी लगेगी? क्या जोड़ी लगेगी ये?
आप देंगे तब तो.
हाँ.
देंगे तब तो हिसाब से बनेगा ना.
अरे फिर लेके ना, हम लेने के लिए तो आए ले जत्रे में. बघा, आता आपण आलो टोप्यांच्या साईडला आहे. बघा टोप्या किती भारी भारी आहे. हा.
चला 100ला 3.
कसे टोप्या?
वाघोड वाघोड.
100च्या तीन आहे का?
हा. तुम्ही संध्याकाळी जाणार आहे ना?
100ला 3.
हे बघा गाईस, 100ला 3 टोप्या किती भारी भारी आहे.
मग संध्याकाळी जाऊ ना.
100 में 3, 100ला 3.
टोपी भारी आहे गाईस. बाकी ती आहे ना अशी अर्धवटच येते, त्यामुळे टोपी घेणे कॅन्सल. आता आपण चाललोय पुढे जत्रेमध्ये. बाकी इथं सगळे तर खाया वगैरे आईस्क्रीमचे तिथे दुकाने वगैरे लागलेलं आहे. हे बघा इथं प्लास्टिकचे भांडे, हर एक माल 5 रुपये. त्यानंतर इथं बघा मूर्त्या वगैरे देवांच्या, इथं पूजेचं सामान. हे हा आहे मुंजोबाकडे जाण्याचा मार्ग. आणि बघू शकता गाईस तुम्ही गर्दी, एक नंबर गर्दी डायरेक्ट. तू बॅट बॉल घेतो का रे खेळासाठी? का रे देव्या, बॅट बॉल घेतो का?
काय करशील त्या बॅट बॉल?
तर प्लास्टिकचे बॅट बॉल.
नाही.
हा.
आपल्याला डायरेक्ट विराट कोहली.
मस्त घेतली असती बॅट बॉल, मस्त झालं असतं एकदम. 20-30 रुपयाची येईन ते प्लास्टिकचं एक बॉल ने एक बॅट.
काय ते काय कामाचं नाही ना. अरे माल 10 रुपये.
हे बघा इथं हरेक माल 10 रुपये.
तटं.
जर तुम्ही मित्रांनो कुठं बाहेर जर घ्यायला गेले ना, तुम्हाला 50-60 रुपये सांगतील नसते, पण या जत्रेमध्येच पुरवडत अशा काहीतरी वस्तू ज्या की फक्त 10-10 रुपयात भेटतात. प्रत्येक खेळण्याची दुकान आहे. जे मोठी वस्तू आहे फक्त तीच महाग आहे, बाकी सगळं काही जे 50-60 रुपयाची वस्तू आहे त्या फक्त 10-10 रुपयात माल लावला इथं. काही आणि यावेळेस जास्त जशी जत्रा भरलेली आहे, नाही तर दरवर्षी इतकी राहत नव्हती. हे बघा इथं चुले चुले चुले. इथं चालले रसवंती.
आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला काही सांगू तर आपण मुंजोबाकडे आलेलो पण दर्शन घेऊ शकणार नाही का, तर कारण की आपल्याला इर्दी आहे, त्यामुळे दर्शन काही घेता येणार नाही. पण तुमच्यासाठी खास मी ब्लॉग बनवण्यासाठी आलेलो आहे आज वाघोडचा इथे. हे बघा, आणि एकदम बॉल्स वगैरे किती भारी आहे बघा, फुटबॉल वगैरे, फुगे फुगे, फुटबॉल नाही म्हणताय ना, फुगे सगळं काय म्हणता येईल त्याला. हे बघा इकडे चष्मे वगैरे. आणि तर आपण ना दुरून अगोदर दर्शन करून घेऊ आणि त्यानंतर मग आपल्याला चष्मा वगैरे घ्यायचा आहे. इथं एकदम स्वस्त आणि एकदम मस्त क्वालिटीमध्ये चष्मे भेटतात. आणि हे बघा काही मुंजोबाकडे गर्दी. बोला मुंजोबा महाराज की जय.
रस्ता आहे, तिथून प्रवेश करू नये, तो जाण्याचा रस्ता आहे.
हे बघा गर्दी गर्दी.
या सेवेकरांनी लेबल लावलेले आहे, त्याच्या नियमाने चालायचं आहे. सेवेकरांनी मदत करायची आहे. विहिरीजवळ कोणाला जास्त वेळ थांबू देऊ नये.
आणि हाय गाईज मुंजोबा महाराज
सर्वांनी प्रवेश करायचा महाराजांचा. बोला सीताराम तुकाराम मुंजोबा महाराज की एकदा जोरात मुंजोबा महाराज की
जय जय. बाकी आता आपण मुंजोबा महाराजांचं दर्शन वगैरे घेऊन निघालेलो इथं पांड्यांकडे, खेंड्यांच्या इकडं आलो. तुषार भाऊ भेटलेलो, तुषार भाऊ नमस्कार भाऊ, तुषार रोशन भाऊ नमस्कार. आम्ही तुमच्याबद्दल बोलले भाऊ. तर इकडे पिंगाणीवाले भाऊ नमस्कार भाऊ. हे बघा इकडे झोक्याचं सेक्शन आहे. इकडे झोक्यांच्या सेक्शनच्या जस्ट इकडे गोला, त्यानंतर पाणीपुरी वगैरे म्हणजे खायच्या पदार्थांसाठी इकडे. त्यानंतर तिकडे सत्ते पत्ते चालले. चालतो का त्यांना सत्या पत्त्या इकडे?
काय कुठे दर्शन?
काही नाही भाऊ, वाघोडची जत्रा.
मग मग तू मारतोय शूट ना?
मग तुला मी शूट घेतोय भाऊ.
अरे मला
अरे भाऊ, अरे अरे घेतला भाऊ, एकदम टेन्शन नाही डायरेक्ट. आणि मेन गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आम्ही सकाळपासून जेवण केलेलं नाही आहे, कारण की इथं आहे ना ज्यांनी काही मागच्या वर्षी मान मानले असतील, म्हणजे कोणी इच्छा व्यक्त केल्या असतील की आमची अशी अशी इच्छा पूर्ण झाली की आम्ही इथं लोकांना भोजन वगैरे देऊ, असं देऊ तसं देऊ, तर त्याला मान म्हणतात. तर जे कोणाचे मान वगैरे पूर्ण झाले तर ते इथं वरणबट्टीचा कार्यक्रम वगैरे देतात, म्हणजे जेवणाचा कार्यक्रम. आता आपण वरणबट्टीचा आस्वाद घेऊ. त्यानंतर इथं ज्या प्रकारे तुम्हाला म्हटलो मी की इथं खेळ चालतात आणि त्यानंतर इकडे मेला.
मेला मेला
अरे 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 एक नंबर भाऊ, मेला जत्रा.
हा.
टेन्शन नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम भाऊ.
चला बोला,
चला भाऊ फिरवा झाला ना बाबा.
चला ना, चला ना, चला ना, तुम्ही सगळ्या तुमच्यासाठी काही बी.
हे आपले मित्र भेटलेले. बोला सीताराम मुंजोबा महाराज की जय.
चला दर्शन भाऊ,
चला, हे आपले वाघोळचे मित्र परिवार भेटलेले आहेत, जे आता आपल्याला वाघोळचे मुंजोबा आता फिरवतील.
चॅनलचं नाव Darshan Chaudhari.
Darshan Chaudhari blogs भाऊ. बाकी इकडे झोक्याचं सेक्शन आहे. आता झोक्याच्या सेक्शनकडे जाऊ आपण फिरायला.
चालता इकडे कुकडे
रिकामे हवे गावची बाकी मग काही मग
कशाला
आम्ही रावेरमध्ये असून तिथले साधारण पोरे काय सांगू तुले, एकदम शांत विचार आहे.
वाडी
अरे जेवण जेवण झालं का रे?
झालं ना
अरे आम्ही जेवण करायला आले तू मग आमचं कोणी मान नाही, मानव जेवायला आलेले, आमचा कोणता मान नाही काही.
मनावर आला कोण तुटल्या
हे बघा या ड्रॅगन झोका.
चालताय का म्हणा म्हणा
पुढे मग मध्ये चाल ना
येतो तुझ्या
तुमच्या हातावर गोंधून घेणे देवा, गोंधून घे देवेंद्र. तुला धोका दिला तर बाकी तुला धोका दिला तर कोण खोडत पैसे नाव बरोबर की नाही काही. हे बघा झोके एक नंबर सेक्शन आहे झोक्यांचं इकडे. भाऊंच्या गावाला आले तर भाऊ आपली खातिरदारी करतात. भाऊ आता आपल्याला मस्त सरबत वाजताय काला खट्टा फ्लेवर मध्ये एकदम. हे तिथं आपला काला खट्टा सरबत बनते. झोक्यांच्या सेक्शनच्या समोरच आहे वंश कोल्ड ड्रिंक्स, इथं येऊन त्या एकदम. आता मी टेस्ट करतो अगोदर
आणि मग तुम्हाला सांगतो कसं येतं एकदम सरबत.
चला आपलं सरबत रेडी झालेलं आहे. हा चेंज तर करा रे. चेस
बढिया आहे, एक नंबर.
ए भाऊ, ए वा भाऊ कसा भोंगा वाजवत आहे बाई का भाऊ. तसं एकदा भोंगा वाजा एक नंबर. तर काही थंडगार असा ज्यूस पिऊन आता आपण निघालो इकडे फिरण्यासाठी. बघू कोण काय काय आहे जत्रेमध्ये. तर इथं रेवड्या, त्यानंतर इथं भांडे वगैरे, चांदण्या चुंडण्या, त्यानंतर इथं बांगड्या वगैरे, इथलं कानातले नाकातले. आपल्यासाठी काहीच नाही देवेंद्र जास्त. ते बाई सगळं घरगुती सामान, हे चमचे चमचे आपल्या काही कामाचे नाही आहे. हा, त्यासाठी बॅट बॉल देवेंद्र, त्यासाठी बॅट बॉल
हिच्याने मी रेकॉर्ड तोडून टाकीन,
जाऊ दे मग, रेकॉर्ड नाही तोडणार आपल्याला.
म्हणजे सेंचुरी.
अरे अरे आपल्यासाठी आहे काय रे? अरे सोन्या, आपल्यासाठी आहे काय अडी?
आपल्या आडी आहे आता, आपल्याला फक्त रेडी आता बहाणा आहे.
मित्रांनो, तुम्ही जितके पण हे मंडप बघताय ते इथं ज्यांचे कोणाचे मान आहे, ज्यांची कोणाची इच्छा पूर्ण झालेली आहे, तर त्यांनी जेवणाचा कार्यक्रम ठेवला इथं. तर ज्यांचे कोणाचे मान पूर्ण झाले तर मानाचा कार्यक्रम. इतकं भयान ऊन पडते काही, वरणबट्टीच्या वासामुळेच म्हणजे एकदम नको नकोस होते. तर वरणबट्टी खाल्ली तुम्हाला माहिती इतकं पाण्याचे ताण लागते भयान. त्यामुळे मला असं वाटते की वरणबट्टी खाणे ही कॅन्सल करावी आणि त्या काहीतरी थंड असं प्यावं. पण बाकी देवेंद्र थोडाफार खाऊन घेऊ, काय म्हणतो?
थोडंफार तरी का बघी.
प्रसाद आहे, प्रसाद आहे तर प्रसादाला नाही म्हणता येत नाही गाईस. तर थोडंसं एक दोन बट्ट्या खाऊ आणि उठून जाऊ, कारण जास्त खाल्लं तर पाणी ताण लागेल. तर थोडंफारच खाऊ आणि तर चला घेऊया आस्वाद आपण वरणबट्टीचा. इथं काही जेवणाचा कार्यक्रम चालला आहे, त्यामुळे आम्ही थोडं थांबून घेऊ आणि त्यानंतर मग आपण सुद्धा आस्वाद घेणार आहोत. बाकी इकडे ना नुसतं बायांसाठीच जास्त आहे, म्हणजे कार्य हे वस्तू वगैरे विकायला, जसे की कानातले नाकातले बांगड्या वगैरे, त्यानंतर घरातला सामान वगैरे, काही जास्त काही वस्तू नाही आहे.
15-20 मिनिटं होऊन गेलं गाईस, तरी लोक अजून उठायचं नाव घेता नाही आहे.
आणि इथे खतरनाक भूक लागली आहे.
हे बा बासरीवाला गेला, खतरनाक बासरी वाजवतोय. आणि इथं हा 1 2 3 मोहब्बत हो गई है तुमसे, ला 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 ला. तर फायनली काही सबर का फल आ गए. आणि आता मग मस्त बट्ट्या मोडून घेऊ बारीक चटक. बट्टी मस्त पैकी कडक हा, बट्टी भारी आहे. प्लस बट्ट्या घ्यायचा विचार चालला होता आपला, पण 4 आल्या, जाऊ दे खाऊन घेऊ.
लहान लहान आहे.
लहान लहान आहे. बस बहुत नको. चला तर मग प्रभू श्रीरामचंद्र भगवान की जय. जेवणाला सुरुवात करूया.
एक नंबर गाईज, एक नंबर.
कसं देव्या? एक नंबर. पहिले गाईज वरणभट्टीचा आस्वाद घेतला आहे आणि आता आपण बघू पुढे काय बघायला भेटते आपल्याला. तर अजून नवीन असं स्पेशल गाईज आम्ही वरणभट्टी खाण्यासाठी आलो होतो वाघोडच्या इथे, पण इतकं ऊन आहे की खायची इच्छाच झाली नाही, त्यामुळे 2-3 खाणे खाल्ले आणि आता काहीतरी थंड खाऊ.
आणि बघा इथं मुंजोबा महाराजच्या मागच्या बाजूला तिकडनं पुढून लोक येतात इथं मुंजोबा महाराजला प्रदक्षिणा मारतात आणि तिकडनं निघतात. आणि इथं झोक्यांचा व्ह्यू तो बघा, तिकडं झोका.
प्रसादाचा आस्वाद घेऊन गाईज आता आपण निघालो चष्मे बघण्यासाठी.
आणि 60-70 रुपये चष्मा भेटला तर घेऊन टाकू. हे बघा इकडे आले इथं चष्मे वगैरे. कसे आहे भाऊ चष्मे? बोला ना हो.
हाँ, ये वो तू बोल.
आमच्या व्हिडिओला शोभा आनंद जराशी. काय हो चष्मे कसे चष्मे?
चश्मा है 200 रुपये.
काय चष्मे कैसे?
200-200 रुपये.
किती?
200-200 रुपये.
200-200 रुपये.
500 रुपये, 200 रुपये. बता फोटो आ रहा हवाई, बता फोटो आ रहा है क्या? बोलो, तुम क्या बोल रहे हैं? बोलो.
चश्मे कैसे लगा भैया?
120, 120.
ज्यादा बोल रहे तुम.
तुम कितने दे रहे हैं?
तर असे ब्लॅकमध्ये चष्मे इकडे ब्लॅक, त्यानंतर असे व्हाईट. असा होता माझ्याजवळ अगोदर.
तर मित्रांनो आपण जत्रेच्या बाहेर निघालेलो आहोत आणि आपण तिथून हा चष्मा घेतला 70 रुपयाचा, मी घेतला, त्यानंतर देवेंद्र भाऊनं घेतला ब्लॅक कलरचा. तर अशा प्रकारे 70-70 रुपयाचे आम्ही चष्मे घेतले. आणि
जास्त तर काही नाही, आम्ही जत्रेमध्ये काही जास्त सामान घेतला नाही, फक्त आम्ही थंडच वस्तू जास्त खाल्लेला आहे. त्या रसना झाला, त्यानंतर जिरा सोडा झाला, काय झाला काय देवेंद्र? बस. आणि आता सगळ्या जणांनी इथून जाताना गुल्फी वगैरे खाता येते. अजून गुल्फी खायची इच्छा आहे माझी. खाते देवेंद्र? ब्लॉग बनवतोय. रावेर, रावेर Darshan Chaudhari vlogs टाकतो युट्यूबला. तू कुठला वाघोडचा आहे का? कर्जतचे आहे का? नाव काय आहे?
नरेंद्र चौधरी.
आणि तुझं? चला भाऊ, जय श्रीराम. करा बा कुल्फी कितीची आहे? 10-10 वाला 2 दे, 10-10 वाला 2 दे भाऊ.
हे घे देवेंद्र, हे घे देवेंद्र.
त्याची कुल्फी ट्राय करू गाईज, ही जत्रेतली मजा आहे, डायरेक्ट कुल्फ्या खायची. फायनली गाईज, आपली वाघोळीतील मुंजोबा जत्रा फिरून झालेली आहे. जास्त तर काही सामान घेतलं नाही आपण, फक्त चष्मा घेतलेला एक आठवण म्हणून, आणि बाकी नुसतं आपण रसना वगैरे, त्यानंतर थंड असं पेय वगैरे आणि त्यानंतर खाल्लं कुल्फ्या वगैरे. बाकी काहीच जास्त आपण वस्तू वगैरे घेतलेल्या नाही आहे. बाकी गाईज, उम्मीद करतो तुम्हाला आपली वाघोळीतील मुंजोबांची जत्रा ही आवडली असेल. जास्त गर्दी होती, त्यामुळे मी तुम्हाला प्रॉपर व्हिडिओसुद्धा दाखवू नाही शकलो, कारण की ब्लॉग व्हिडिओ बनवायला लागलो तर लगेच कोणाचा पाय येऊन जात होता, पायात पाय येऊन सन, त्यामुळे म्हटलं नको, अगोदर शांततेत आपण ब्लॉग शूट करू. त्यामुळे जास्त काही ब्लॉग शूट होऊ शकला नाही आहे. जास्त गर्दी असल्यामुळे काहीच प्रॉपर ब्लॉग शूट झालेला नाही आहे. त्यामुळे चला, जसा झाला तसा. उम्मीद करतो तुम्हाला आपला हा वाघोळी ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही जी कंप्लीट वाघोळीची जी इतिहास आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर का कोणी इंटरेस्टेड असेल की ही कशा प्रकारे इथं श्रद्धा ही लोकांची वाढायला लागली, कशा प्रकारे हे मुंजोबाचे झाडं हे प्रकट झाले, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण इतिहास दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही वाचून घ्या. सो भेटूया काही नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, हर हर महादेव, जय श्रीराम.